आपण घरी कितीही भाज्या ट्राय केल्या तरी रेस्टॉरंटसारखी चव आपल्या घरच्या भाज्यांना येत नाही. याचं कारण म्हणजे ही मास्टर ग्रेव्ही. ह्या मास्टर ग्रेव्हीच्या साहाय्याने हॉटेलांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. यामध्ये व्हेज, नॉन व्हेज तसेच काही भाताचे प्रकार सुद्धा समाविष्ट आहेत. तर ही मास्टर ग्रेव्ही परफेक्ट प्रमाणामध्ये आणि ते पण एकही तेला तेलाचा थेंब न वापरता कशी बनवायची ते चला पाहूया. तर यासाठी मी चार ते पाच टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपण धुवून घेतलेले आहेत. धुवून घेऊन याची देठाशी कापून घेऊन आपण हे कुकरला घालून घेणार आहोत. याचबरोबर आपण शिमला मिरची छोट्या आकाराच्या तीन आहेत आणि दोन छोट्या आकाराचे गाजर आहेत, ते स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण कुकरला घालून घेऊया. यानंतर काही मसाले आहेत, यामध्ये दालचिनीचे काही तुकडे आहेत, यानंतर मोठी विलायची आहे, छोटी विलायची आहे, स्टार फूल आहेत, यानंतर तेजपत्ते आहेत, हिरवी मिरची आहे, जावित्री आहे, लवंगा आहेत आणि काळी मिरी आहे. प्रमाण कसं आहे ते बघून घ्या, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करून देते. तर असे सगळे खडे मसाले जे आहेत ते आपण डायरेक्ट त्या कुकरला घालून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे ग्रेव्ही बनवण्याची, व्यवस्थित बघून घ्या. यानंतर आपण काही अद्रकचे तुकडे, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या सुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. देठा सकट घेतलेली कोथिंबीर या ठिकाणी धुवून घेतलेली आहे, ही सुद्धा आपण या कुकरलाच घालून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी सुद्धा आपण डायरेक्ट घालून घेणार आहोत. यानंतर आपण दोन ते तीन ग्लास एवढं पाणी, जेवढं की आपण टोमॅटो वगैरे ह्या भाज्या शिजून निघतील या पद्धतीनं पाणी या कुकरला लावून घेणार आहोत. पाहू शकताय तीन ग्लास एवढं पाणी मी या ठिकाणी घातलेलं आहे आणि छोटे ग्लास आहेत हे, तुम्ही तुमच्या पद्धतीने पाणी घालू शकता. आणि यानंतर आपण हे कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. हा कुकर आपण गॅसवरती ठेवून याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि यानंतर पाहू शकताय तुम्ही भाज्या किती छान शिजल्या आहेत. यामध्ये टोमॅटोचं साल जे आहे ते साल अगदी सहज अलगद होतं, ते आपण काढून घेणार आहोत. ह्या भाज्या पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला ग्राइंड करून असं चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. पाहू शकताय तुम्ही आताच ही ग्रेव्ही किती छान दिसतेय, एकदम दाटसर अशी मस्त ग्रेव्ही तयार करून झालेली आहे. पण आता ही ग्रेव्ही आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे महिनाभरासाठी, म्हणून अजून प्रोसेस बाकी आहे. तर पुन्हा कुकर मी गॅसला चढवलेला आहे आणि गॅसवरती या कुकरमध्ये आपण ही ग्रेव्ही डायरेक्ट टाकून देणार आहोत. आपल्याला जर त्याला रोगण पाहिजे असेल किंवा तरी पाहिजे असेल तर आपण यामध्ये अगोदर पाच ते सहा पळ्या एवढं तेल घालायचं आणि यानंतर मग ही ग्रेव्ही टाकून आपण ती शिजवून घ्यायची आहे. मला रोगण नको आहे भाजीमध्ये किंवा तरी नको आहे, त्यामुळे मी डायरेक्ट ही ग्रेव्ही टाकून यामध्ये फक्त एक छोटासा बटरचा क्यूब टाकलेला आहे टेस्टसाठी किंवा खाली आपली ग्रेव्ही जळू नये म्हणून. तर ही अशी कंटिन्युअसली हलवत हलवत आपण सात ते आठ मिनिटांपर्यंत मंद गॅसवरती छान अशी उकळून घ्यायची, जेणेकरून ही खराब होणार नाही. आता एक चमचा एवढी साखर यामध्ये घालणार आहोत. साखरेमुळे चव बॅलन्स होते, तर एक चमचा एवढी साखर मी यामध्ये घातलेली आहे.
क्लिप डबल दाखवली गेली आहे. साखर एकच चमचा घातलेली आहे, दोन चमचे घातलेले नाही. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा घातलेलं आहे आपण. यानंतर लाल तिखट जे आहे, जे कश्मीरी लाल मिरची पावडर आहे कलरसाठी, ती आपण वापरणार आहोत. तुम्ही मसाला वाटताना सुद्धा दोन ते तीन कश्मीरी लाल मिरच्या घेऊ शकता, परंतु त्या ठिकाणी न वापरता मी ग्रेव्हीला वापरलेली आहे. तर पाहू शकताय तुम्ही ग्रेव्हीचा कलर केवढा छान झालेला आहे, किती बदललेला आहे. अगदी लाल बुंद हॉटेलांमध्ये असतात तशा भाज्या आहेत. त्यामध्ये थोडा गरम मसाला, धणे पावडर आणि जिरे पावडर अशी सगळी पावडर एकत्र करून मी टाकलेली आहे. यामध्ये प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी व्यवस्थित दिलं जाईल, तुम्ही पाहू शकता. आता ही छान अशी सात ते आठ मिनिटांपर्यंत ग्रेव्ही आपली उकळून घ्यायची, त्याला दाटसरपणा आणखीन जास्त येतो, छान होते ग्रेव्ही. आणि आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला जर ही स्टोअर करायची असेल फ्रीजमध्ये तर ही पूर्णपणे थंड करून एअरटाईट कंटेनरमध्ये भरून आपण वीस ते पंचवीस दिवसांसाठी आरामात ही ग्रेव्ही ठेवून पाच ते दहा मिनिटांमध्ये याच्यातून भाजी तयार करू शकतो. जी भाजी आपल्याला पाहिजे ती भाजी आपण तयार करू शकतो. आता या ग्रेव्हीच्या साहाय्याने भाजी कशी करायची, एका भाजीची रेसिपी सुद्धा आपण पाहूया. तर एकीकडे कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक बटरचा छोटासा तुकडा घालून त्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे. तेलाचा अतिशय कमी वापर करून रेसिपीज बनवलेल्या आहेत. नक्की ट्राय करा, टेस्टमध्ये थोडासाही फरक येणार नाही. ट्राय करून मला लाईक करा आणि त्यानंतरच कमेंट करा कशी झाली ग्रेव्ही आणि भाजीसुद्धा. यामध्ये अतिशय बारीक कापलेला कांदा आपण घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीचं टेक्स्चर नंतर बिघडू नये, त्यामुळे अतिशय बारीक कापलेला आहे कांदा. आपण ग्रेव्हीला घातला नव्हता कारण आपल्याला ग्रेव्ही टिकवायची आहे. कांदा घातल्यानंतर ग्रेव्ही जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे आपण ग्रेव्ही बनवताना डायरेक्ट कांदा घातलेला नाहीये. तुम्ही जेव्हा ग्रेव्ही बनवताय त्यावेळी सात ते आठ काजू सुद्धा भिजवून त्यामध्ये घालू शकता. नाही घातले तरी चवीमध्ये काहीही फरक येत नाही. आता यामध्ये डायरेक्ट आपण कांद्यामध्येच कश्मीरी लाल मिर्च पावडर, साधी थोडीशी लाल मिर्च पावडर आणि धना जिरा पावडर सुद्धा घालणार आहोत. चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण ग्रेव्हीला सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अगदी कमी मीठ या ठिकाणी फोडणीमध्ये मी घातलेलं आहे. तर आता मस्त हा लालबुंद होईपर्यंत कांदा आणि हे मिक्सचर सगळं आपण असं परतून घेणार आहोत आणि हे छान परतलं की मगच यामध्ये आपण बनवलेली जेवढी आपल्याला हवी आहे भाजी, जेवढी आपण बनवणार आहोत त्या पद्धतीने आपण ती ग्रेव्ही त्यामध्ये घालणार आहोत. तर असं बघा, मी या प्रकारे यामध्ये ग्रेव्ही घालून घेतलेली आहे. रंग बघा भाजीचा तुम्हाला कुठेही बदल वाटणार नाही हॉटेलांच्या भाज्यांमध्ये आणि या भाजीमध्ये. आणि मी तुम्हाला शंभर टक्के प्रेफर करेल की ही भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि अशी ग्रेव्ही सुद्धा बनवून ठेवा. खूप इझी जातं. मुलांच्या डब्याला जर भाजी द्यायची असेल आणि मुलांना चटपटीत आवडत असेल तर अगदी एकच पळी एवढी ग्रेव्ही घालून त्यामध्ये पटकन बटाटे वगैरे तेलामध्ये फ्राय करून आपण त्या ग्रेव्हीमध्ये घालून मुलांच्या डब्याला देऊ शकतो. घाई होत नाही सकाळी सकाळी डब्याला आणि आपल्याला सुद्धा कामं करायला सुटेबल जातं आणि आपण आपलं काम सुद्धा इझी जातं. यामध्ये आपण असं मटार घालून घेणार आहोत. हे फ्रोझन मटार आहे, त्यामुळे मी तेलात न परतता हे डायरेक्ट घालून घेतलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. आणि आता हे आपण दोन मिनिटांपर्यंत छान शिजू देणार आहोत. आणि हे दोन मिनिटांपर्यंत मटार आपलं छान शिजलं की यामध्ये आपण पनीरचे तुकडे घालून येणार घेणार आहोत. यामध्ये मी मटर पनीरची भाजी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये आपण चाळीस ते पंचेचाळीस पेक्षाही जास्तीच्या भाज्या तयार करू शकतो या ग्रेव्हीमध्ये आणि अगदी तेही हॉटेलच्या पद्धतीनं. टेक्स्चर सुद्धा सेम तसंच आणि चव सुद्धा काहीही फरक लागणार नाही. तर आता हे सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान असं शिजवून घेणार आहोत मंद गॅसवरती. तुम्हाला आणि यावरती कोथिंबीर सुद्धा पेरणार आहोत. तर बघा, ही आपली मटर पनीरची रेसिपी सुद्धा तयार आहे. यामध्ये थोडासा मटर पनीर मसाला सुद्धा घातलेला आहे आणि त्यानंतर सुद्धा एक ते दोन मिनिटं ती शिजवून घेतलेली आहे. आता हे तयार भाजी आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. कशी वाटतेय बघा, वाटत नाहीये का की हॉटेलमध्ये जाऊन जेवायला गेलोय आपण? सर्विंग सुद्धा अगदी त्याच पद्धतीची केलेली आहे आणि अगदी सुंदर तोंडाला पाणी आणणारी, खूप सुंदर, अगदी आम्ही घरात बोटं चाटून खाल्ली एवढी छान झाली होती ही भाजी. नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली ते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन टिप्स आणि ट्रिक्ससह.